आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीनं नंदिनी नदी कॉर्नरचे सुशोभीकरण करण्यात आलं. विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे आणि निरीक्षक विशाल आवारे यांच्या संकल्पनेमधनं साकारलेल्या या उपक्रमाचं उद्घाटन माननीय अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी सकाळी नंदिनी नदी स्वच्छता यात्रेची सुरुवात करण्यात आली. उगमस्थानापासून टाकळीपर्यंत पाहणी दौऱ्यामध्ये अधिकारी आणि पर्यावरणप्रेमी यांनी सहभाग घेतला होता. गोदावरी पार्कच्या धर्तीवर भारतनगर इथे नंदिनी पार्क उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. नदी पुलाच्या जवळ कचरा टाकणाऱ्यांच्या नदी पुलाच्या जवळ कचरा टाकण्याच्या ठिकाणी अशाच कॉर्नरची निर्मिती होणार आहे. येत्या कुंभमेळ्यात स्वच्छ आणि निर्मळ नंदिनी नदीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. कार्यक्रमास घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक अजित निकत तसेच उपायुक्त नितीन पवार, उद्यान अधीक्षक विवेक बदाने यांच्यासह अनेक पदाधिकारी, अधिकारी, नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर मनपाने नागरिकांना आवाहन केलं आहे की नदीमध्ये वा सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकल्यास दहा हजार ते पंचवीस हजार पर्यंत दंड आकारला जाईल. किरण आहे, सी चोवीस तास, नाशिक.